पर्यावरण आणि निसर्गाच्या बाबतीत आपण नेहमी असतो. निसर्ग आणि पर्यावरणाच्या संदर्भात आपण जागरूक असतो, परंतु पर्यटक वेगवेगळ्या ठिकाणी असणाऱ्या प्राण्यांना, त्यातल्या त्यात माकडांना वेगवेगळ्या खाद्यपदार्थ देऊन त्यांना आळशी बनवतात, त्यांच्या हालचाली मंदावतात, त्यांची नैसर्गिक वाढ होत नाही. पिलांना भविष्यामध्ये नैसर्गिक अन्न मिळवण्यासाठी झुंजावे लागेल, कदाचित त्यांचं पोटही त्याच्यामुळे बिघडू शकेल. या सगळ्या अन्न देण्याच्या प्रक्रियेमुळे अशी माकडे आक्रमक होताना दिसतात. तुमच्या हातातले वस्तू किंवा खाद्यपदार्थ पळवतात. असे खाद्यपदार्थ वन्यजीवांना देऊ नयेत असे निर्देश आहेत. पर्यटक काय काय देतात आपण पाहूया. इथं सफरचंद दिलेले आहेत, काही वेळा कापलेले असतील, सॅलड असेल, वेगवेगळ्या प्रकारचे भाज्यांचे तुकडे एकत्र करून दिले जातात, गाजरं दिली जातात, काकड्या दिल्या जातात. काही जण आईस्क्रीम खायला घालतात माकडांना. एक भूतदया म्हणून त्यांना या गोष्टी दिल्या जातात. शेंगा दिल्या जातात. केळी वाटपाचा एक जोरदार कार्यक्रम अनेकदा होत असतो. काही काही जण ते केळीचे घड आणतात आणि ते केळीचे घडाचे वाटप त्या माकडांना करत असतात. ही रिसस प्रकारची माकडं, जे लाल तोंडाची माकडं आहेत, भूतदया म्हणून कलिंगडाचे काप दिले जातात मोठ्या प्रमाणामध्ये. कुरकुऱ्याच्या पुड्या टाकल्या जातात. त्यातले कुरकुरे आणि त्याचं मीठ, वेफरचं मीठ किंवा ॲजिनोमोटो यासारखे पदार्थ त्यांना सवय लागते. काही वेळा त्यांना जिलबी दिली जाते, त्यामुळं पोट बिघडण्याची शक्यता असते. चणे फुटाणे देणे हा तर अनेकांचा एक गौरवाचा भाग असतो. उपलब्ध झाल्यास फळे, काकड्या, भाज्या अनेक गोष्टी त्यांना दिल्या जातात. भाकऱ्या, चपाती दिल्या जातात. काही जण बर्फाची कांडीसुद्धा उन्हाळ्यामध्ये त्यांना देत आहेत. नैसर्गिक खाद्य खाण्याची त्यांची जी प्रवृत्ती असते ती मारून टाकण्याचं काम आपण करतोय. मक्याची कणसं शिजलेली, भाजलेली त्याला दिली जातात. या सगळ्या बाजू आपण बघितल्यानंतर कृपया पर्यटकांनी माकडांना
कसं उडी मारला? काय म्हणायचं तुला याला? प्या. माझे मित्र होय.
काही खायला देऊ नये. कदाचित ती तुमच्यावर हल्ला करतील, वाहनावर हल्ला करतील.
माझे मित्र, माझे मित्र म्हणून.
त्यांचं वजनसुद्धा वाढलेलं आपल्याला दिसून येतं पहा. आळसावलेली मंद अशी हे प्राणी राहत आहेत.
तुझ्यासारखा आहे.
असे खाद्यपदार्थ वन्यजीवांना देणे कायद्यानुसार गुन्हा आहे हे लक्षात घ्या.
ते बघ, ते बारकं तुझ्यासारखं घेऊन जाऊया.
आपण आनंद घ्या, परंतु स्थानिक नागरिकांनी याबाबत दक्ष राहिलं पाहिजे. आपल्याला आपल्या परिसरातील अन्न साखळ्या टिकवून ठेवल्या पाहिजेत. त्याचबरोबर जे प्राणी आणि त्यांची पिल्लं आहेत त्यांना कोणताही खाद्यपदार्थ बाहेरून देता कामा नये. त्यांनी निसर्गामधलं आपलं अन्न आपलं आपण शोधलं पाहिजे आणि त्यासाठी आपण त्याला सहकार्य केलं पाहिजे. आपल्या परिसरातील अशा प्राण्यांना अन्नसाखळीला बाधित करू नका.